सव्वीस ऑगस्ट सोमवार रोजी रात्री साडेआठ वाजता जालना शहरातील संभाजीनगर येथे संभाजीनगर बॉईज अँड नजीर भाई मित्र मंडळ यांच्या वतीने गोकुळाष्टमी निमित्त भव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाचे उद्घाटन शिंदे गटाचे नेते व माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नजीर भाई मित्र मंडळाचे सदस्य, पदाधिकारी व संभाजीनगर बॉईज मित्र मंडळाचे सदस्य, पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या दहीहंडी महोत्सवाला उपस्थित होते. हा दहीहंडी महोत्सव म्हणजे शहरातील एक मानाची दहीहंडी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या दहीहंडीची उत्सुकता संपूर्ण शहरात दरवर्षी सालाबाद प्रमाणे असते आणि यावर्षीही मोठ्या उत्सवात हा दहीहंडी सोहळा आज जालना शहरामध्ये पार पडला आहे. हिंदू असो का मुस्लिम असो, सर्वात अगोदर आपण एक माणूस आहे आणि माणसाने माणसासारखेच वागायला पाहिजे. आज जालना शहरातून संपूर्ण देशाला एक नवा संदेश या दहीहंडीच्या माध्यमातून देण्यात आला, असे मत यावेळी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केले.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.